माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत. या पार्श्वभूमीवर डोंबिवली शिवसेना शाखेसमोर लाभार्थी महिलांनी आनंद साजरा केलाय. महिलांनी एकमेकांना पेढे वाटले आहेत. यावेळी शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे, शहर प्रमुख राजेश मोरे आणि शिवसेनेचे इतर पदाधिकारी उपस्थित होते. राखी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला योजनेस पात्र लाखो महिलांच्या बँक खात्यात काही रक्कम जमा झाल्यानं त्यांच्या आनंदाला उधाण आलंय. याच निमित्तानं महाराष्ट्रातील या तमाम भगिनींच्या मनातील भाव अर्थात मुख्यमंत्र्यांना राखी बांधतानाचे भावस्पर्शी फलक चित्रण मालेगावातील कला शिक्षक देव हिरे यांनी नूतन माध्यमिक विद्यालयात दर्शनी फलकावर रेखाटले. येवला शहरातील विविध ठिकाणी राख्यांची दुकानं थाटली आहेत. मात्र यंदा या सणावर महागाईचं सावट पाहायला मिळतंय. दुकानं तर थाटली आहेत, मात्र ग्राहकांनी त्याकडे पाठ फिरवल्याचं चित्र दिसतंय. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा 20 ते 25% राख्यांच्या किमती वाढल्या असून तुरळक ग्राहक राखी खरेदी करत असल्याचं दुकानदारांचं म्हणणं आहे. ओबीसी नेता लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे हे नांदेड भोकर जिल्हा दौऱ्यावर आहेत. त्यांच्या उपस्थित ओबीसी आरक्षण बचाव मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शहरातून रॅली काढण्यात आली होती. येरळीत ओबीसी समाजानं मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. ठिकठिकाणी प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांचा जेसीबीच्या सहाय्याने फुलाची उधळण करून त्यांचं स्वागत करण्यात आलंय. तसंच क्रेनच्या सहाय्याने हारही घालण्यात आलाय. आदिवासी नृत्य वासुदेव या पारंपरिक विषयातील ओबीसी समाजाच्या रॅलीने सर्वांचंच लक्ष वेधलं होतं. जळगाव जिल्हा सरकारी नोकरांची सहकारी पतसंस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत मोठा गोंधळ झाल्याचं पाहायला मिळालंय. 118वी वार्षिक सर्वसाधारण सभा अध्यक्ष उदय पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली होती. यावेळी काही कर्मचाऱ्यांनी संस्थेच्या लेखापरीक्षण अहवालातील काही बाबींबाबत सभेत माहिती मागितली. मात्र संस्थेनं दिलेल्या माहितीवर शिक्षक सदस्य समाधानी न झाल्यानं त्यांनी गोंधळ घातला. यावेळी सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये शाब्दिक चकमकही उडाली. गोंधळ वाढल्यानं काही वेळातच सभा गुंडाळण्यात आली.
भिवंडीतील एका इमारतीत घरातील छत कोसळल्यानं एकाचा मृत्यू झालाय. भिवंडीतील 72 गाळा परिसरात असलेल्या या इमारतीत दुर्दैवी घटना घडली आहे. या संदर्भात भोईवाडा पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या खोलीत यापूर्वीही छत पडून दुर्घटना घडली होती. त्यावेळी इमारत मालकाकडे दुरुस्तीची मागणी केली होती, मात्र त्याकडे मालकाने दुर्लक्ष केल्याने आपल्या मुलाचा बळी घेतल्याचा आरोप मृतांच्या कुटुंबियांनी केलाय. येत्या सोमवारी रक्षाबंधनाचा सण आहे. रक्षाबंधनानिमित्त आपल्या लाडक्या भाऊरायाला राखी बांधण्यासाठी अनेक लाडक्या बहिणी आपल्या माहेरी जाताना दिसत आहेत. माहेरी जाणाऱ्या लाडक्या बहिणीसाठी एसटी महामंडळाने रक्षाबंधनाची जोरदार तयारी सुरू केली आहे. प्रवाशांच्या गर्दीनुसार जादा बसेस सुद्धा सोडण्यात येणार आहेत, अशी माहिती मध्यवर्ती बसस्थानक प्रमुख संतोष नजन यांनी रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर दिली आहे. एसटी महामंडळाकडून आगारनिहाय स्थानिक पातळीवर जादा वाहतुकीचं नियोजन करण्यात आलंय. नाशिक जिल्ह्यातील पाथर्डी फाटा येथील शाळा धनलक्ष्मी शाळेचा बाहेर देशातील भारतीयांना मराठीचे धडे देतात. बाहेर देशात नोकरीसाठी गेलेल्या भारतीयांना आणि त्यांच्या मुलांना मराठी भाषेचं ज्ञान यावं याकरता नाशिक जिल्ह्यातील मराठी शाळा मानवधन संस्थेच्या वतीने अमेरिकेत भारतीयांना इंटरनेटवर मराठीचे धडे देण्यात येतात. याकरता शाळेचे अध्यक्ष सुभाष कोल्हे यांनी माहिती दिली आहे. या शाळेला माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांनी देखील कौतुक केलं होतं. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गासह राज्यातील इतर प्रस्तावित महामार्ग कायमस्वरूपी रद्द करण्याच्या मागणीसाठी मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी तुळजापुरात साखळी उपोषण सुरू केलंय. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात सुरू असलेल्या साखळी उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. राज्यात होणाऱ्या विविध महामार्गाच्या भूसंपादनाला शेतकऱ्यांनी या उपोषण आंदोलनाच्या माध्यमातून मोठा विरोध केलाय. अकोल्यात लसणाचा काळाबाजार दिसून येतोय. लसणाचा काळाबाजार करणाऱ्यांनी अजब गजब शक्कल लढवत नागरिकांची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलाय. अकोला शहरातील काही फेरीवाल्यांकडे बनावट लसूण विक्री करत असल्याचा प्रकार समोर आलाय. हुबेहूब दिसणाऱ्या लसूण सारखा कृत्रिम पद्धतीने सिमेंटचा वापर करून बनवलेल्या लसुणीच्या गाठी विक्रीस आल्यात. लसूण सोलत असताना ह्या पाकळ्या वेगळ्या होत नव्हत्या, त्यामुळे सदर लसणाच्या गाठीला चाकूच्या सहाय्याने कापले असता सिमेंटपासून तयार केलेल्या लसणासारखा बनवलेला लसूण असल्याचं समोर आलंय. यावर पांढऱ्या रंगाचा वापर सुद्धा करण्यात आलाय. अकोल्यात सर्रासपणे लसूण म्हणून विकला जातोय. अकोला शहरात फेरीवाल्यांकडून ही लसूण ही फसवणूक केली जाते. कधी मीठ साखरेत प्लास्टिकचे तुकडे आढळतात तर कधी तांदळामध्ये प्लास्टिकचा तांदूळ मिसळून जीवाशी खेळ खेळला जातोय. त्यामुळे अशा बोगस विक्रेत्यांपासून सावध राहा आणि आरोग्य जपा.
छत्रपती संभाजीनगरच्या पैठणमधील केकत जळगाव येथील शाळेत अन्नातून झालेल्या विषबाधेत 7 विद्यार्थ्यांची प्रकृती खालावली आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत बिस्किट खाल्ल्याने 257 विद्यार्थ्यांना विषबाधा झाली होती. यापैकी 250 विद्यार्थ्यांना डिस्चार्ज देण्यात आला होता. त्यावरती 7 विद्यार्थ्यांवरती प्राथमिक उपचार सुरू होते. मात्र रविवारी सकाळी या विद्यार्थ्यांची प्रकृती खालावली असल्याने त्यांना तातडीने छत्रपती संभाजीनगर येथे पुढील उपचारासाठी हलवण्यात आलं. कोलकाता येथील आरजी कर वैद्यकीय महाविद्यालयातील प्रशिक्षणार्थी महिला डॉक्टरवर झालेल्या बलात्कार आणि क्रूर हत्येच्या निषेधार्थ रविवारी श्रीरामपूर येथे मेडिकल असोसिएशनच्या वतीने सर्व डॉक्टर तसेच वैद्यकीय महाविद्यालय, नर्सिंग कॉलेजच्या शेकडो विद्यार्थ्यांनी रॅली काढून निषेध नोंदवलाय. महिला डॉक्टरवरील अत्याचार आणि हत्येच्या घटनेचा तपास लवकर पूर्ण करून आरोपींना कठोर शिक्षा द्यावी या मागणीसाठी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी प्रशिक्षणार्थी डॉक्टर मुलींनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या. जिल्ह्यातल्या मालेगाव तालुक्यातील पांगरी नवघरे गावानजीक असलेल्या लहान पूल उंचवाढीचा गेल्या 25 वर्षांपासून गावकऱ्यांचा संघर्ष आहे. दोन धरणाचा संगम असलेल्या पुलावर पावसामुळे पाण्याचा प्रवाह वाढतोय. सर्वत्र वाहतूक ठप्प होतीये. यासह नागरिकांना आपला जीव मुठीत घेऊन पाण्यातून ये जा करावी लागते. याकडे प्रशासनानं लक्ष देण्याची मागणी आता परिसरातील गावकऱ्यांमधून होते. पत्नीशी अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून आपल्या मित्राची हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. उरणमधील जासई गावात दिबा पाटील सभागृहाशेजारी असलेल्या झाडाझुडपात पांढऱ्या गोणीत एक मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली होती. पोलिसांनी मृतदेहाची ओळख पटवत तात्काळ तपासाला सुरुवात केली होती. दत्तात्रय घुटुकडे असं मृताचं नाव असून त्याचा मित्र आरोपी बालगंधर्व घोरड यांनी त्याची हत्या केल्याचं निष्पन्न झाले. बालगंधर्व आणि दत्तात्रय एकाच ट्रान्सपोर्ट कंपनीत कामाला होते. बालगंधर्व याला दत्तात्रयचे आपल्या पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्याचा संशय होता. या संशयातून त्याने दत्तात्रयला आपल्या घरी दारू पिण्यास बोलवलं होतं. दारूची नशा चढल्यावर बालगंधर्वने दत्तात्रयच्या डोक्यात दगड टाकून हत्या केली आहे. नाशिकच्या पूर्वपट्ट्यात पावसाअभावी नाशिक जिल्ह्यातील मनमाड, नांदगाव, चांदवड परिसरात कांदा लागवड ही लांबीवर गेली आहे. सुमारे 1 ते 1.5 महिन्यापासून पावसाने हजेरी न लावल्यानं कमी पाण्यावर कांदा रोपाची लागवड केली होती. मात्र पाऊस नसल्याकारणाने हे रोप देखील खराब होते. त्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठ्या पावसाची प्रतीक्षा आहे. पाऊस न आल्यास जनावरांच्या पिण्याचा प्रश्न देखील गंभीर होताना दिसतोय.